नमस्कार. तर ही बघा, ही आहे ज्योतिताईची ऑर्डर. त्यांनी इथे सहा पेपर ऑर्डर केलेले आहेत. तर हा झाला कॉर्नर पीस आणि हा झाला पिकॉकचा डिझाईन. तर हे दोनशे दोनशे रुपयाला आहे. हे साधारणतः दोन फुटाजवळ आहे. ही आहे सुस्वागतमची मोराची डिझाईन, खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे ही पण तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि त्यानंतर ही पण पिकॉकची डिझाईन आहे. मध्ये पिकॉक आहे, साईडने फ्लावर आहे कमळाचे पाकळ्या. त्यानंतर ही पण पिकॉकचीच आहे. तर अशा प्रकारे त्यां आणि ही शेवटची जी आहे ती चौरंग पाटाची डिझाईन आहे. तर अशा त्यांनी सहा प्रकारच्या सहा वेगवेगळ्या डिझाईन ऑर्डर केलेल्या आहे. ही चौरंग पाटाची डिझाईन आहे. तर त्यांनी सहा डिझाईन ऑर्डर केल्यात आणि आता चाललेली आहे त्यांची डिस्पॅच होणार आहे त्यांची ही ऑर्डर. तर तुम्हालाही अशा प्रकारे हे मॅट रंगोलीचे ट्रेसिंग पेपर घ्यायचे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. वरती नंबर दिलेला आहे. हे ट्रेसिंग पेपर आहे, हे तुम्ही कितीही वेळा यूज करू शकता, खराब होत नाही. तुम्ही जर व्यवस्थित यूज केला तर काहीच होत नाही या पेपरला. तर नक्की तुम्ही हे ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल.